नमस्कार, सुप्रभात. मी किरण. आपण पाहत आहात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. आज राज्यात पावसाचा जोर कायम असणार आहे, मात्र त्याची तीव्रता कमी होताना दिसणार आहे. हवामान खात्याकडून उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात असलेले कमी दाबाचे क्षेत्र गुजरातकडे सरकत असल्याने राज्यावरील त्याची तीव्रता कमी होईल. मुंबई आणि ठाण्यात आज सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. प्रादेशिक हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार ठाणे जिल्ह्यात आज RedAlert जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयाने जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुखांना आणि कार्यालय प्रमुखांना सतर्क राहण्याचे आणि आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. सर्व प्रशासकीय यंत्रणा कोणत्याही परिस्थितीत सामोरे जाण्यास व नागरिकांना मदत करण्यास सर्व प्रकारे सज्ज आहे. जायकवाडी धरणातून पाणी सोडल्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे सुमारे दहा हजार लोकांना त्यांच्या गावातून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरांमध्ये तात्पुरता निवारा देण्यात आला आहे. अंबड आणि घनसावंगी येथील नागरिकांचा यात समावेश आहे. एकूण तेवीस ठिकाणी अशा निवासाची व्यवस्था करण्यात आली असून त्यांना भोजन आणि आवश्यक सर्व सुविधा पुरवल्या जात आहेत. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीत मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी झाल्याचं समोर आलं आहे. गेल्या काही दिवसात झालेल्या पावसामुळे एकूण सहा जणांचा मृत्यू झाला आहे. नांदेड जिल्ह्यात वीज पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला. तसेच धाराशिवमध्ये तीन जण वाहून गेले, तर नांदेडमध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात गोदावरी नदीकाठी पंचेचाळीस गावांना पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सावळेश्वर, खामगाव, नागझरी आणि इतर काही गावातील नागरिकांनी स्वतःहून स्थलांतर करण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे असे आवाहन करण्यात आले आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.